मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, महाशिवरात्री पंधरा फेब्रुवारी रविवारी येत आहे. तर सर्वांनी एक ते पंधरा अध्यायांचं शिवलीला अमृतांच्या अध्यायांचं पारायण नक्की करावं. याच्या अगोदर आपण पहिली कथा पहिला दिवस पारायणाचा येऊन गेलेला आहे. तर आज महाशिवरात्रीचीच कथा आहे, दुसरा अध्याय व्याधरणाची कथा. तर महाशिवरात्रीसाठी सर्वांनी या अध्यायांचे पारायण करा आणि भगवान शिवाला प्रसन्न करून घ्या. पंधरा दिवस अगोदर जर आपण असे हे एक तर पंधरा अध्याय शिवलीला अमृताचे ऐकले तर आपले एक पारायण होईल आणि एकशे आठ रुद्र अभिषेक भगवान शिवाचे रुद्र अभिषेक केल्याचे आपल्याला पुण्यफळाची प्राप्ती होईल. जर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत या हर हर महादेव, ओम नमः शिवाय, जय श्री महाकाल, नमः पार्वती पते, हर हर महादेव काहीतरी कमेंट्स नक्की करा. आज पारायणाचा दुसरा दिवस, दुसरा अध्याय, दुसरी कथा, व्याधरणाची कथा, अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ज्या ज्या ठिकाणी नेहमी शंकराचे स्मरण चालू असते तेथे मुक्ती वास करत असते आणि त्यामुळे मोठमोठी संकटे नाश पावत असतात. हे शिवस्मरण मुद्दाम केले किंवा चेष्टा करता करता केले अथवा नकळत केले तरीही कोणत्याही प्रकारे नामस्मरण करणाऱ्यावर श्री शंकर प्रसन्न होतो. ज्याप्रमाणे लोखंडाला परीस लागला मनने म्हणजे त्याचे जसे सोने होते तसे नकळत अमृत प्राशन केले तरी त्याप्रमाणे अमरत्व प्राप्त होते. अथवा योग्य औषधी आपणास न समजता भक्षण केली तरीसुद्धा रोग नाहीसा होतो. वाळलेल्या गवताच्या गंजीवर एखाद्या अजान बालकाने त्याला न समजता ठिणगी टाकली तरी ती सगळीच्या सगळी जळून गवताची रात जळून खाक होते. त्याप्रमाणे कळत न कळत कसेही शिवनाम घेतले तरी नामस्मरण करणाऱ्या त्या व्यक्तीच्या पापांचा नाश झाल्याशिवाय राहत नाही. एखाद्याने विनोदाने शिवाचे नाम घेतले असले किंवा इतर लोक शिवनामाचा जप करतात म्हणून एखाद्याने चिडून असे म्हटले, अरे असे का तार सारखे जीव गेल्यासारखे शिवशिव ओरडत आहे, माझे डोके उठले आहे. त्यांच्या या ओरडण्याने एकसारखे शिवशिव म्हणून त्यांना काय मिळते कुणास ठाऊक, मला तर काहीच कळत नाही, असा त्रागा केला. पण तरी तसा त्रागा करताना शंकराचे नाव न कळत त्यांच्या तोंडून घेतले गेले. एवढेच काय, आपल्या स्वतःच्या किंवा घराची मुलांची नावेसुद्धा शंकराची ठेवली असल्याने त्यांना दिवसभरात हाक मारताना आपोआप शंकराचे नामस्मरण झाले तरी भोळा शंकर त्यांच्यावर प्रसन्न होतो. त्यातही महाशिवरात्रीच्या शुभदिनी जर उपवास व जागरण घडले, बिल्वपत्रांनी शंकराची मनोभावे पूजा केली गेली तर हजार जन्माची पातके तत्काळ नष्ट होऊन जातात. तसेच जो कोणी शंकराला रोज बेल वाहतो तो स्वतःचा जन्म त्यांचा उद्धारून जातो. जो भगवान शिवाचा एक वेळेस सुद्धा ओम नमः शिवाय असे नामस्मरण केले तरी सुद्धा त्याचे सात जन्माचे पापे नष्ट होतात. एवढेच नव्हे तर अशा त्या व्यक्तीचे दर्शन सुद्धा कोणी इतर व्यक्तींनी घेतले या त्याला स्पर्श सुद्धा झाला तरी सुद्धा त्या व्यक्तीचा उद्धार होऊन त्याचे सात जन्माचे पापे नाहीशी झाल्याशिवाय राहत नाही. महाशिवरात्रीच्या पवित्र अशा दिवशी वशिष्ठ विश्वामित्र यांच्यासारखे थोर विद्वान पूजनीय श्रेष्ठ मुनी तसेच यक्ष गंधर्व देव देवी सुद्धा शंकराची पूजा करत असतात. कारण महाशिवरात्रीचे महत्त्व अतिशय आगळे असे आगळे वेगळे असे आहे. सहज एखाद्याकडून शंकराचे नामस्मरण घडले तरी पापी माणूस कसा पुण्यवान होतो त्याची एक सुरस कथा आहे, ती मी तुम्हाला सांगते. फार फार जुनी गोष्ट आहे ही. त्यावेळी विंध्य पर्वतावर एक शिकारी राहत होता. त्याच पर्वताच्या जंगलात राहणारी हरणे, पशु पक्षी, इतर जंगली जनावरे मारावीत आणि त्यावर आपली रोजची उपजीविका करावी एवढेच त्याला कळत होते. त्याच्या नावावर रोजच्या रोज घडणाऱ्या प्राणहत्येची पापे चढली होती, पण त्या अजाण अज्ञानी भिलाला त्याची थोडीसुद्धा जाणीव नव्हती. माघ महिना अगदी संपत आला होता. बोचरी थंडी अजूनही अंगाला बोचत होती. पोटाची खळगी भरायला हवी होती. पण हा शिकारी त्या दिवशी भल्या पहाटेला आपल्या घरातून बाहेर पडला. धनुष्यबाण, जाळे आणि इतर हत्यारे आपल्याबरोबर घेऊन तो नेहमीप्रमाणे चालला होता. गावाच्या अगदी टोकाला एक छोटेसे पण अतिशय सुंदर शिवमंदिर होते. आज महाशिवरात्रीचा पवित्र दिवस होता. त्यामुळे आजूबाजूच्या खेड्यातून अनेक लोक शंकराच्या दर्शनासाठी त्या देवळात मुद्दाम आले होते. मंदिर आंब्याच्या टहाक्यांनी, कागदाच्या पताकांनी लावून उत्तम प्रकारांनी शृंगारले होते. कळसावर शंकराचा ध्वज फडकत होता. मंदिरावर दिवे लावून आरास केली होती. मंदिराच्या गाभाऱ्यात मध्यभागी पवित्र असे सुंदर शिवलिंग होते. लोक मोठ्या भक्तिभावाने शंकराची पूजा करीत होते. अभिषेक पात्रातून शिवलिंगावर पवित्र पाण्याच्या धारा गळत होत्या. मंत्रघोष चालू होता. टाळ मृदुंग हातात घेऊन तन्मयतेने भक्तजन कीर्तन करीत होते, नाचित होते. देवळात दिव्यांची आरास केली होती. भक्तांनी भक्तीने लावलेल्या उदबत्ती, कापूर यांचा सुगंध गाभाऱ्यात सर्वत्र दरवळत होता. शिव शिव हर हर साम सदाशिव अशा जयघोषाने सारे वातावरण भक्तिमय झाले होते आणि सर्व वातावरण भारून गेले होते, अतिशय शुद्ध झाले होते. या देवळापाशी घरामधून उपजीविकेसाठी बाहेर पडलेला आपला शिकारी येऊन पोचला. तेथे असलेली गर्दी मंदिराजवळ येऊन पोचला. तेथे असलेली गर्दी पाहून तो थोडा वेळ थांबला. लोक काय काय करीत आहे मोठ्या कुतूहलाने पाहू लागला. अशा तऱ्हेने तो तेथे थांबला असताना बराच वेळ गेला. मग काय हा मूर्खांचा बाजार भरला आहे, पण या दगडाच्या देवाला कधी पाझर फुटणार आहे? बोलून चालून हा एक निर्जीव दगड तो आहे. हे मूर्ख त्याच्यासमोर पैसे काय ठेवत आहे, फळे काय ठेवत आहे, पंचपक्वाने खायला काय देत आहे? यांच्या नशिबात पंचपक्वान खाण्याचे असून उपवास काय करीत आहे? या न हलणाऱ्या चालणाऱ्या बोलणाऱ्या दगडाच्या देवाला काय हर हर महादेव म्हणत आहे आणि जय जयकार करत आहे? काय म्हणावे अशा या लोकांना?
आपले आपण चला, असे तो शिकारी स्वतःच बडबडला. या मूर्खांच्या नादी लागून उपयोग नाही. मला तर माझ्या बायको मुलांचे पोट भरायचे आहे. पोट भरण्यासाठी शिकार करायला हवी, असे स्वतःशीच तो शिकारी बडबडत होता. व्याध आपल्या दैनंदिन कामासाठी चालू लागला. गर्द रानात शिरला. देवळाच्या डाव्या बाजूला लोकांची फार गर्दी नसल्याने त्या शिकाऱ्याने देवळाच्या उजव्या बाजूने चालत जाऊन रस्ता पकडला. रस्त्याने पुढे पुढे चालत असताना उजव्या बाजूने चालत जाऊन रस्ता पकडला. रस्त्याने पुढे पुढे चालत असताना लोकांची नक्कल करण्यासाठी तोही आपल्या तोंडाने हर हर महादेव, हर हर शिव शिव असे सारखे सारखे म्हणत होता. पण त्यामुळे झाले काय, लोकांची नक्कल म्हणून शंकराचे नाव आपल्या तोंडाने घेतल्यामुळे त्याचे दोष, त्याचे आतापर्यंतचे सर्व पापे जळून भस्म झाली आणि हळूहळू सर्व पापे नष्ट होऊ लागले. बराच वेळ रानात इकडे तिकडे भटकून शोधाशोध करण्यात घालवून आज व्याधाला एखादी लहानशी सुद्धा शिकार मिळाली नाही. सूर्य मावळतीला गेला असता पावला अस्त पावला गेला, मावळतीला गेला आणि अस्त सुद्धा झाला. हळूहळू रजनीने आपले काळे कातडे पांघरून सर्व विश्वावर तत्परतेने अगदी अलगद पसरले होते. विद्वान लोक सभेतून निघून गेल्यानंतर ज्याप्रमाणे मूर्ख लोक जोरजोरात ओरडून आपले मत जाहीर करतात, त्याप्रमाणे सूर्यराज पश्चिमेला निघून गेल्यानंतर तारे उसऱ्या प्रकाशाने आकाशात चमचम करू लागले. हळूहळू सारे आकाश ताऱ्यांनी व्यापून गेले. आज संपूर्ण दिवसभरात व्याधाला काही शिकार मिळाली नव्हती. सकाळपासून त्याच्या पोटात अन्नाचा एक कण सुद्धा गेलेला नव्हता. काय करावे हे त्यामुळे त्याला सुचेना. तेवढ्यात त्याला थोड्याशा अंतरावर एक मोठे सरोवर दिसले. सरोवरात सुंदर सुंदर कमळे फुटलेली होती आणि सरोवराच्या काठी हिरव्यागार मोठमोठ्या बिलवृक्षांची दाटी होती. झाडी इतकी दाट होती की समोरचे अगदी हाताच्या अंतरावर काहीच दिसत नव्हते. चंद्राचे किरणही आत प्रवेश करायला घाबरतील इतकी हिरवीगार झाडी त्या शांत व सुंदर सरोवराभोवती पसरली होती. आता तर रात्र अधिकाधिक गडद होत चालली होती. व्याध तिथल्या एका उंच बेलाच्या झाडावर चढून बसला. सरोवराचे पाणी पिण्यासाठी व रात्रीच्या वेळेत तरी एखादे जनावर येईल या आशेने धनुष्याला बाण लावून अगदी सावधपणाने तो तयारीने बसला होता. कान आवाजाचा कानोसा घेत होते. तो संधीची वाट पाहत होता, पण पानाच्या दाटीमुळे त्याला समोरचे काहीच नीट दिसत नव्हते. अशा स्थितीमध्ये बसून बसून मग त्याने आपले धनुष्य व बाण डाव्या हातात धरले आणि उजव्या हाताने झाडांच्या फांदींची चेहऱ्यासमोर येणाराची जमर समोरची पाने तेथेच त्याने खाली तोड तोडून तोडून खाली टाकायला सुरुवात केली. दैवयोगाने तो ज्या झाडावर बसला होता आणि त्याच झाडाखाली एक शंकराचे लिंग होते. व्याध ज्या झाडावर बसला होता ती बेलाचं झाड होतं. बेलाची पाने तो तोडत होता आणि खाली टाकत होता. ती पडलेली पाने नकळत शिवपिंडीवर पडत होती. व्याधाला संपूर्ण दिवसभरात शिकार न मिळाल्यापासून सकाळपासून उपवास घडला होता.
आता रात्रीच्या वेळी झाडावर बसून शिकाराची वाट बघताना आपोआप जा शिवरात्रीचे जागरण घडत होते. बिल्वपत्रांनी व्याधाला न कळत त्याच्या मनात नसताना सुद्धा शंकराची पूजा त्याच्या हातून होत होती आणि लोकांच्या मूर्खपणाला हसण्यासाठी तो आपल्या तोंडातून सारखा शिव शिव हर हर महादेव असं म्हणत नक्कल करत होता लोकांची आणि बेलाची पानं तोडत होता आणि शिवलिंगावर खाली पडत होते. असे नक्कल करता करता त्याला नकळत शिवनामाचे नामस्मरण त्याच्याकडून होत होते, आपोआप होत होते आणि सर्व त्याचे सात जन्माची पातके नाहीशी होत होती. रात्रीचा एक प्रहर उलटला गेला आणि बेलाच्या झाडावर बसलेल्या व्याधाला जनावरांची चाहूल लागली. त्याने अंधारात नीट निरखून पाहिले तेव्हा त्याला दिसले की एक सुंदर हरणी त्या सरोवराच्या पाणी पिण्यासाठी तेथे आली होती. व्याधाने भा भात्यातून बाण काढून प्रत्याला ताणली आणि धनुष्याला बाण लावला आणि तो आता बाण सोडणार तोच ती हरणी मनुष्यवाण्याने मनुष्यवाणीने व्याधाला म्हणाली, अरे व्याधा थांब, तू बाण सोडू नको. मला आधी सांग की मी तुझा काही अपराध केला आहे का? मी गर्भिणी आहे. तुझ्या पोटातल्या कोवळ्या जीवांनी तुझे काय केले आहे? माझ्यासारखी गर्भवती हरणीला मारलेस तर तुला फार मोठे पाप लागेल, हे लक्षात घे. शंभर बैल मारले तर गोहत्या केल्यासारखे पाप होते. शंभर गोहत्या केल्या म्हणजे शंभर गायींना ठार मारले. एक ब्राह्मण मारल्याचे पातक मारणाऱ्याच्या माथी लागते. शंभर ब्राह्मण मारले तर एक स्त्रीचा वध केल्याचे पातक लागते. अशा शंभर स्त्रिया जो मारेल त्याला गुरुहत्या केल्याचे पातक लागते. आणि व्याधा, गुरुहत्येहून शंभर पट जास्त पातक एक गर्भिणीला मारल्यामुळे लागते. म्हणून तू माझ्यावर बाण सोडण्यापूर्वी नीट विचार कर. एवढ्या मोठ्या पापीचे धनी व्हायचे आहे का हे तू ठरव. व्याध म्हणाला, हे बघ हरणी, मला आज एकही शिकार न मिळाल्यामुळे कडकडीत उपास घडला आहे. माझे बायको पोरं घरी उपाशी झोपली आहेत. त्यांना उपाशी ठेवल्याने मला पाप लागेल आणि तू हरणी असून शास्त्रात पारंगत असल्यासारखी बोलत आहे. हे कसे काय बोलत आहे हे मला फार आश्चर्य वाटत आहे. तू पूर्वी कोण होतीस? तुला एवढे ज्ञान कसे प्राप्त झाले? हे सर्व मला तुझ्याकडून जाणून घेण्याची इच्छा आहे. तर तू मला आता सर्व काही सांगणार अशी तर सांगणार असशील तर मात्र मी तुझ्यावर दया करीन, हे तू लक्षात घे. त्याबरोबर ती सुंदर हरणी त्या शिकाऱ्यास म्हणाली, अरे व्याधा, समुद्राचे मंथन करून त्यामधून देव दानवांनी जी चौदा अनमोल रत्ने बाहेर काढली त्यातला एक बहुमोल रत्न म्हणजे माझ्या अंगाचा येणारा सुवास होता आणि इतका सुंदर होता की त्या वासाने मोहित होऊन ऋषी मुनी जप तप जाप्य पूजा अर्चना ईश्वर साधना सोडून वेड्यासारखे वेगाने धावत येत असे. माझे गाणे ऐकणे म्हणजे तर सर्वांना सुखाची एक पर्वणी वाटत असायची. त्यामुळे माझ्या स्वरूपाचा आणि नृत्य गायन कलेतील नैपुण्याचा मला अतिशय गर्व झाला. मी अहंकारी बनून गेले. माझे वागणेही तसेच झाले. माझ्यापुढे सर्व जग मला अगदी क कसपट कसपट्यासारखे तुच्छ वाटू लागले आणि मी भगवान शंकराला तर फार म्हणजे फारच विसरून गेले. रात्रंदिवस शंकराची भक्ती करणारी मी पण शंकराची भक्ती करण्याचे अजिबात सोडून दिले. शिवरात्र, सोमवार, प्रदोष, उपवास हे नित्यनेमाने करीत असे. आता ते करणे मी सोडून दिले होते. गर्वाने धुंद झाल्याने मला आता नशेत राहावेसे असे वाटू लागले. अमृतापेक्षा मला दारू जास्त आवडू लागली. देवाचे अप्राह्य असे प्रेम लाथाडून मी हिरण्य नावाच्या राक्षसावर भाळून गेली.
त्याबरोबर मदहोशीत मी रमून गेले. असाच एक दिवस हिरण्य राक्षस शिकारीला गेला होता. देवांचा तर तो शत्रू होता. देवांचे नाव घेतलेलेही त्याला अजिबात आवडत नसे. तो घरी नाही हे पाहून तेवढ्यात भगवान शंकराचे दर्शन घेऊन यावे असे त्या दिवशी का कोणास ठाऊक माझ्या मनाला वाटले आणि मी गुपचूप कैलासावर पर्वतावर गेली. कैलास पर्वतावर मला तेथे आलेली पाहताच भगवान शंकर फार रागावले आणि त्यांनी रागाच्या भरात मला शाप दिला. हे मूर्ख स्त्रिये, तू आता माझ्यासमोर येऊ नकोस. जा, मृत्यूलोकात जाऊन तू हरणी हो. तुझ्या त्या दोन अत्यंत आवडत्या मैत्रिणी त्याही तुझ्यासारख्या. तुम्ही सर्वजण मला विसरलात. आता भोगा आपल्या कर्माची फळे. त्याही तुझ्यासारख्या हरणी बनतील आणि तुझ्याबरोबर मृत्यूलोकी जातील. आणि तुझा जो यार, जो राक्षस हिरण्य, तो सुद्धा हरिण होऊन आता जा, माझ्यासमोरून निघून जा आणि पृथ्वी तलावर जाऊन आनंदाने तुमचा तुमचा संसार करा. मी पश्चातापाने आणि दुःखाने रडत रडत शंकराचे पाय धरले. तेथे मी पुन्हा पुन्हा शंकराची स्तुती स्तोत्रे गायली आणि मला शाप द्या अशी विनंती करून भगवान शंकराला केली. मला मनातून खरा खरा पश्चाताप झालेला पाहून भोळ्या शंकराचा राग थोडा कमी झाला आणि मला शंकर म्हणाले, बारा वर्ष मी दिलेला माझा शाप तुम्हाला भोगावा लागेल. बारा वर्षानंतर तुम्ही शापमुक्त होऊन कैलास पर्वतावर येणार. आता जा. अशा रीतीने शंकराच्या शापाप्रमाणे आम्ही पृथ्वीवर मृगयोनीत जन्म घेतला आहे. अरे व्याधा, मी गर्भिणी आहे. माझे दिवस पूर्ण भरले आहेत. मला आता प्रसव वेदना सुरू होत आहे. तेव्हा तू थोडा वेळ माझ्या घरी जाण्याची परवानगी दे. मी प्रसूत झाली की माझ्या बाळाला मी त्यांच्या वडिलांच्या स्वाधीन करीन आणि तुझ्याकडे परत येते. मग तू तुझ्या धर्माप्रमाणे उपजीविकेसाठी मला जरूर मार. हातातले धनुष्यबाण खाली धरून व्याध म्हणाला, अगं मृगणी, तू बोलतेस तर फार गोड, पण तुझ्या बोलण्यावर मी विश्वास कसा काय ठेवू? आपला प्राण तर प्रत्येकाला प्रिय असतो. तू येथून एकदा का जिवंत गेलीस तर परत थोडीच येणार इथे मरायला. तेव्हा मला तुझ्यावर विश्वास ठेवता येईल यासाठी तू कसली शपथ घे आधी. त्याबरोबर ती हरणी पुढे म्हणाली, तर मी व्याधा, मी ऐक, शपथ घेते. ब्राह्मण कुळात जन्म मिळून सुद्धा जो वेदांचा थोडासुद्धा अभ्यास करीत नाही, रोजच्या रोज मनापासून स्नान संध्या करीत नाही, आपल्याजवळ असलेली विद्या दुसऱ्याला देताना जो पैसे घेतो, त्याचप्रमाणे त्याला भजन पूजन अजिबात आवडत नाही किंवा अशा गोष्टींमुळे त्याला लागणारे पातक माझ्या शिरावर येईल असे मी शपथ घेऊन जाते. आणि जो आपल्या गुरुची निंदा करतो तो शंकर विष्णू निंदा नासलती करतो, ब्राह्मणांना एखादे दान देऊन ते पुन्हा त्यांच्याकडून हिसकावून घेतो, विद्वान सदशील सदाचरणी अशा ऋषींची जो निंदा करतो तो आपल्या स्वतःचा धर्म सोडतो, दुसऱ्यांमध्ये भांडणे लावतो, त्यामुळे जी पातके लागतील ती सर्व पातके मला लागतील. देवळात पुराण कथा कीर्तन चालू असताना जो कोणी विडा खातात त्यांच्या अंगावर कोड उठते. जे कोणी देवळात रतिसुखात रमतात तसे पतीपत्नीत मुद्दाम भांडणे लावून देतात तो पुढील जन्मी नपुसक म्हणून जन्म घेतात. दुसऱ्यांच्या वर्मावर जे मुद्दाम आघात करत असतात ते कावळे होतात.
तर असे मी जे शपथ घेऊन तुला सांगते, जो विश्वासघात करतात त्यांना कुत्र्याचा जन्म प्राप्त होतो. तर जो कोणी पिशाच राहतात, जी स्त्री मासिक धर्माचा विटाळ घरात कालवते तिचे पूर्वज नरकात पडतात. तिच्या घरी देव किंवा पितर कोणीही पाय ठेवत नाही. देवाच्या देवळातील दिव्याचे तेल जो चोरून नेतात त्यांना जन्मता कधी मुलगा होत नाही. घरामध्ये स्वयंपाक करताना ज्या स्त्रिया नेहमी चोरून खातात त्या पुढील जन्मात मांजरी बनतात. आपल्या घरी आलेल्या अतिथीला शिळेपाळे खायला देतात आणि स्वतः पंचपक्वानांचे जेवण करतात अशा स्त्रियांचे पोटातले गर्भ आपोआप गळून पडतात. जी मुले आपल्या आई वडिलांना म्हातारपणी छळतात त्यांना मृत्यूनंतर माकडाचा जन्म मिळतो. आणि आपल्या सासू सासऱ्यांना ज्या सुना उगाच त्रास देतात त्यांना होणारी मुले जगत नाही. तरी हे व्याधा, मी जर घरी जाऊन येथे परत आली नाही तर वरील सर्व पाप मला लागेल अशी मी शपथ घेते. आता मला जाण्याची तू परवानगी दे. तेव्हा व्याध हरणीस म्हणाला, हे पतिव्रते, तू आता घरी जा आणि रात्र संपायच्या आता परत ये. व्याधा, तू खरोखर पुण्यवान आहे. तुला तो कैलासनाथ शंकर प्रसन्न होईल. मी घरी जाऊन परत येते. असे म्हणून हरणी तेथून निघून गेली. झाडांच्या फांदीवर बसल्या बसल्या वेळ जाण्यासाठी चाळा म्हणून आपली समोरची बिल्वदले उजव्या हाताने तोडून व्याध आता खाली टाकतच होता. दोन प्रहर रात्र झाली होती. व्याधाने केलेल्या पापापैकी त्याच्या कृत्यांमुळे अर्धी पातके नष्ट झाली होती. हर हर या नावाची आता व्याधाला आवड लागली होती. तो आता तोंडाने हर साम सदाशिव हर हर महादेव असा म्हणतच होता. समोर टक लावून बघत होता. जागरण अनायास घडत होतं. तेवढ्यात त्या अंधकुशा अंधारात व्याधाला पुन्हा जनावराची चालण्याची चाहूल लागली. आता ही शिकार आपल्याला साधायची असे मनात त्याने ठरवलं. व्याधाने धनुष्याला बाण लावला. खरेच तेथे आता दुसरी हरणी पाणी पिण्यासाठी सरोवरापाशी आलेली होती. शिकार करण्यास तयारीत टपून बसलेल्या व्याधाला पाहून भयभीत होऊन ती व्याधाला म्हणाली, जरा थांब, तू बाण सोडू नकोस. मरताना इच्छा अपुरी राहिली तर मुक्ती मिळत नाही असे म्हणतात. मी पती सहवासासाठी अतिशय आतुर झाली आहे. माझ्या मनात संचारलेल्या कामामुळे माझे सारे शरीर व्याकुळ झाले आहे. मला थोडा वेळ माझ्या घरी पतीकडे जाऊ दे. पतीला भेटून लगेच येते. आपल्या हातातील धनुष्यबाण खाली ठेवून व्याध तिला म्हणाला, हे हरणे, तुम्ही सर्वजण खरोखर भाग्यवान आहात. तू घरी जाऊन जरूर पतीला भेटून ये, पण जाण्यापूर्वी शपथ घेऊन जा. तुला शास्त्र पुराण काही माहीत आहे का? आधी शपथ घे आणि मग घरी जा. व्याधा विहिरी तळी हे व्याधा ऐक मग. विहिरी, तळे, सरोवरे, देवळाभोवतालची बागे, पवित्र स्थळे जो नष्ट करतो त्याला लागणारे महापातक मी जर परत आली नाही तर मला लागेल. आणि जो कोणी जगप्रतिपालक विष्णू आणि च यांची शिव यांची चरित्र खोटी आहेत असे म्हणतो त्याची पापे जर मी परत आली नाही तर मला लागेल. हे निषादा, आपले पुत्र पुत्रवधू घरात उत्तम प्रकारे वागून आपले कर्तव्य उत्तम प्रकारे करीत असताना जे त्यांना सतत त्रास देतात, छळतात ते पुढील जन्मी अतिशय कुरूप होतात. त्यांना कोणी भिक्षा वाढायला देखील तयार होत नाही. आपला मुलगा आणि सून सासू सासऱ्यांशी म्हणजेच आई वडिलांशी मुलगा आणि सासू सासऱ्यांशी जर सून चांगली वागत असेल तरीही सासू सासरे त्यांना छळत असतील तर त्यांना अतिशय कुरूप जन्म मिळतो.
आणि त्यांना खायला पोटभर जेवणसुद्धा मिळत नाही. जे भाऊसारखे आपसात भांडत असतात त्यांना पुढच्या पुढचा जन्म माशांचा जन्म मिळतो. जो आपल्या गुरुचे उणे काढतो, मित्रमंडळींमध्ये चर्चा करतो करत राहतो, त्याची सर्व संपत्ती नष्ट करतो. जो वाटसरूंना लुबाडून त्यांची वस्त्रे दागिने चोरून घेऊन जातात त्यांना पुढील जन्म स्मशानातील डोबांचा मिळतो. प्रेतावर घातलेली वस्त्रे ते नेसतात, पांघरतात. साधूपणाच्या नावाखाली दांभिकपणाने जे अनाचरण करतात त्यांना मृत्यूनंतर कोल्ह्याचा जन्म मिळतो. जो पवित्र कथा कधीही ऐकत नाही तो कानाने बहिरा होतो. आईवडिलांना त्रास देणाऱ्यांचे कार्य कधी पूर्ण होत नाही. फक्त एकच देव श्रेष्ठ मानणाऱ्याला फक्त एकच मुलगा होतो. जो गोवध करतो त्याला पुढच्या जन्मात भांडकुदळ बायको मिळते. जो बैल मारतो त्याचा मुलगा मूर्ख राहतो. मुक्या जनावरांना अन्न पाणी विनाकारण किंवा मुद्दामपणे जो देत नाही त्यांना मुकी मुलं जन्माला येतात. जो दुसऱ्यांच्या पतिव्रता स्त्रियावर डोळा ठेवतो त्याला अतिशय कुरूप व तोंडाळ बायको मिळते. जो आपल्या ज्ञानी अशा गुरुचा त्याग करतो तो पुढील जन्मी जन्मताच मृत्यू पावतो. जो सूर्यासमोर तोंड करून लघवी करतो त्याचे लहानपणीच सर्वेच्या सर्व दात गळून पडतात. हे व्याधा, जर मी तुला दिलेल्या शब्दाप्रमाणे परत नाही आली तर वरील सर्व पापे मला लागतील असे मी तुला शपथ घेऊन सांगते. तिचे व्यवहार कुशल, विद्वत्तापूर्ण, कळकळीचे हे बोलणे ऐकून बरं जा, पण लवकर ये असे म्हणून व्याधाने तिला परवानगी दिली. तिला जाण्यास परवानगी मिळताच जलपान करून उड्या मारत मारत ती निघाली. तेवढ्यात एक सुंदर हरिण त्या पाणवठ्यावर पाणी पिण्यासाठी आले. शिकाऱ्याने सावधा सावध होऊन आपले धनुष्य सावध सावरले. व्याधाने धनुष्याला बाण लावताच शिकाऱ्याला हरिण म्हणाली, निषादा, माझ्या दोन्ही स्त्रिया त्या अत्यंत पतिव्रता आहेत. त्यांना विचारून मी परत येते, तुझ्यासमोर येईल. मी तशी शपथ घेऊन जाते. रंगात येऊन एकरूपतेने तल्लीन होऊन कीर्तन करणाऱ्या भक्तांच्या भक्तीत जो माहीत असूनही व्यत्यय आणतो त्याचा वंशवेल कधी वाढत नाही. आपापले नेमलेले नेहमीचे काम सोडून जो दुसऱ्यांच्या जातीचे काम करू लागतो तो कायम नरकात जातो. पवित्र स्थानाची तीर्थयात्रा करण्यासाठी निघालेल्या लोकांचे जो द्रव्य चोरून नेतो त्याच्या सर्व अंगावर असंख्य असे व्रण पडतात, तो कायमच्या नरक यातना भोगतो. जो एकादशी, शिवरात्री असे उपवास जाणून बुजून करत नाही त्याचे हातपाय लवकर थकतात. शंकराची किंवा विष्णूची मूर्ती आपल्या हाताने फोडणारा, भक्तांना काही त्रास देणारा, शिवमहिमा कधी न ऐकणारा नरकातला किडा बनतो. आईवडिलांना त्रास देणारा पिशाच बनतो. आपल्या गुरुचा द्रोह करणारा लगेच मरून जातो आणि भूत योनीत जाऊन कष्ट भोगतो. जे तीर्थप्रसादाचा त्याग करतात त्यांच्या नसा, हातपाय, कमरेतील नसा आखडतात. व्याधा, अशा प्रकारचे अनेक पापे जर मी परत आलो नाही तर मला लागतील अशी मी शपथ घेतो. तरी आता मला माझ्या घरी पत्नीच्या भेटीसाठी जाऊ दे. जा मृगराजा जा, पण लवकर परत ये. आणि व्याधाने आपल्या जय जय हर हर शंकर, जय जय शंकर, हर हर महादेव, हर हर महादेव असा जयघोष सुरू ठेवला आणि नामगजर एकसारखा सुरू ठेवला. त्याचे डोळे पाण्याने भरून आले. वेळ जाण्यासाठी हातातले बिल्वदळे तो तोडून तोडून खाली टाकण्याचा चाळा चालूच होता. शिवरात्रीसारखा पवित्र अशा दिवशी त्याला रात्रभर जागरण घडले. त्याला निरूपण ऐकणारा मिळाला. चार वेळा त्याच्याकडून शंकराचे पूजन झाले. त्यामुळे मागील सात जन्माची पापे त्याची पूर्णपणे जळून भस्म झाली. पहाट झाली. झाडावरच्या घरट्यामधून पक्षी किलबिल करू लागले. पूर्वेला तांबडे फुले फुटली होती. साऱ्या विश्वावर लाल कुंकवाचा सडा पसरला होता. अशी लाली आकाशात सर्वत्र पसरली होती. तेवढ्यात आणखी एक हरणी त्या तळ्याच्या काठावर पाणी पिण्यासाठी आली आणि तिने मान वर करून झाडाकडे पाहताच तिला यमासारखा व्याध झाडावर बसलेला दिसला. त्याबरोबर तो त्याच्याकडे केविलवाणे बघत म्हणाला, व्याधा, मला तू मारू नकोस. माझी छोटी छोटी पाडसं घरी आहेत. ती भुकेली असतील. त्यांना अद्याप खाता येत नसल्याने माझे दूधच पितात. मी त्यांना दूध पाजून लगेच येते. तुझ्या समोर येईल, मग तू मला मार. व्याधाला ते बोलणे ऐकून फार फार आनंद झाला, कारण आता ती काय बोलते आहेत हे ऐकायला त्याची उत्सुकता लागली होती. व्याध त्या हरणीला म्हणाला, तू जरूर घरी जा, पण शपथ घेऊन जा. तर मग ऐक व्याधा, जो कोणी गुरांना खावयास चांगले योग्य असलेले गवत उगीच जाळून टाकतो, गाव उगीच जाळून टाकतो, गाईला ब्राह्मणाला पिण्यासाठी पाणी मिळू देत नाही, क्षयरोग होतो अशा लोकांना, जो ब्राह्मणाची घरे स्वस्त लुटतो, सगळेच्या सगळे पूर्वज नरकात पडतात, आई मुलात पती पत्नात जो भांडण लावतो, देव ब्राह्मणांना सुद्धा जो मान देत नाही, त्याच्या स्वतःच्या तोंडाने सतत निंदा करतो, त्याचे यमराज हातपाय तोडतो, जो दुसऱ्यांच्या किंवा स्वतःच्या घरी चोरी करतो, कोठे कधी साधू संतांचा सत्कार झाला तर मनामधून फार वाईट वाटते, त्याला डोळ्यांचा आजार होतो, त्याची दृष्टी खूप कमी दिसते. आपल्या दाराशी आलेल्या भिक्षेकाला जे मुळीच भिक्षा घालत नाही त्याच्यावर प्रत्यक्ष भगवान शंकर कोपतात आणि त्याच्या जमा केलेल्या सर्व संपत्तीचा नाश होतो. जेवायला ताटावर बसलेल्या ब्राह्मणाला जो हात धरून त्या जागेवरून बाहेर घालून देतो त्याच्यासारखा अधम आणि जगात दुसरा कोणीही नाही. पारध्या, मी जर तुला दिलेल्या शब्दाप्रमाणे परत आली नाही तर सर्व पातके मला लागतील. हरणीचे धर्माला अनुसरून केलेले भाषण ऐकून गहिवरलेला व्याध मृदू स्वरात तिला म्हणाला, हे माते, जा. तू तुझ्या घरी जाऊन तुझ्या मुलांना दूध पाजून त्यांना तृप्त करून मग परत ये. त्याबरोबर तळ्यातील पाणी पिऊन उड्या मारत हरणी आपापल्या बाळांकडे निघून गेल्या. थोडा वेळ गेला. पहिली हरणी आपल्या घरी जाऊन प्रसूत झाली होती. दुसरी हरणी आता आपल्या घरी जाऊन पती सहवास लुटला होता. आपल्या रतिक्रीडेने पतीला संतुष्ट केले होते. तिसऱ्या हरणीने आपल्या घरी जाऊन आपल्या छोट्या छोट्या बालकांना दूध पाजून त्यांची भूक भागवली होती. मृगराजाने मग घरातील सर्वांचा निरोप घेतला आणि तो आपल्या तिन्ही स्त्रियांना म्हणाला, आता चल लवकर, आपण व्याधाला परत येण्याचा शब्द दिला आहे आणि आम्ही पण तुमच्याबरोबर तिकडे येणार. अशी छोटी पाळसेही हरणास म्हणाली आणि मग ते सर्वजण धावत धावत व्याध झाडावर बसलेल्या त्या सरोवरापाशी आले. मृगराजा म्हणाला, व्याधा, तुला दिलेल्या शब्दाप्रमाणे आम्ही तुझ्या स्वाधीन होण्यासाठी आलो आहोत. आता तू आमची खुशाल शिकार कर, पण सर्वांच्या आधी मला बाण मार, माझा प्राण घे. मृगराजाला धक्का देऊन त्याच्या पुढे येत हरणी म्हणाली, व्याधा, हा मृग आम्हा तिघींचा पती आहे, म्हणून आधी आमचा तिघींचा तू प्राण घे. पतीचा आधी मरण येणे हे फार भाग्याची गोष्ट आहे असे आपले धर्मशास्त्र सांगते. व्याधा, आई वडिलांच्या मागे राहून आम्ही छोटी मुले काय करणार? त्यापेक्षा तू आधी आम्हास मारून टाक. आई वडिलांना मागे सारून पुढे येत छोटे पाडस बारीक कोवळ्या आवाजात उद्गारले आणि अशा तऱ्हेने मरणासाठी त्याच्यात चाललेली चढाओढ पाहून व्याधाचे हृदय भरून आले. त्याच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. व्याध त्या बेलाच्या झाडावरून खाली उतरला आणि हरणाच्या पाया पडून म्हणाला, मृगकुलीनांनो, मी तुमच्या दर्शनाने आज धन्य झालो आहे. तुमच्या सर्वांच्या तोंडून वेदांत ऐकून माझी सर्व पातके फार जळून भस्म झाली आहेत. मी शुद्ध झालो आहे, पावन झालो आहे. माझे माता पिता गुरु सर्व काही आता तुम्हीच आहात. हा संसार, बायको, मुलं हे सर्व अळावावरचे पाणी आहे हे मला चांगले कळले आहे. ही सारी माया खोटी आहे. मी निरीच्छ झालो आहे. भगवान शंकराचे पवित्र चरण मी कधी पाहीन असे मला झाले आहे. व्याध असे बोलतो आहे तोच आकाशातून दिव्य विमान खाली उतरले. विमानात शिवगण बसलेले होते. त्याची तेजस्वी कांती झळकत होती. वाघाची कातडी त्याच्या सर्वांच्या अंगावर शोभत दिसत होती. दिशांत त्यांच्या चकचकणारे तेज मावत नव्हते. त्यांच्या बरोबरीने आलेले सर्व किन्नर अनेक वाद्य वाजवत होते. यक्ष आपल्या अतिशय कर्णमधुर गोड अशा आवाजात गाणी म्हणत होते. स्वर्गातले देव आकाशात जमा होऊन सर्वांवर पुष्पवृष्टी करत होते. हरणांचे सारे कुटुंब पुष्पवर्षात आनंदाने न्हात होते. हळूहळू तेथील सर्व हरणांना आपले यापूर्वी मूळ स्वरूप प्राप्त झाले. व्याधांना त्यांना सर्वांग साष्टांग नमस्कार घातला व मुखाने जय जय घोष केला. हर हर महादेव जय, हर हर शिव शिव, हर हर महादेव, हर साम सदाशिव असा जयघोष केला. परिसाचा स्पर्श होता ज्याप्रमाणे लोखंडाचे सोने होते त्याप्रमाणे व्याधाचा उद्धार झाला. त्याला लगेच शिवगणासारखे दिव्य रूप प्राप्त झाले. सर्वांच्या ठिकाणी सर्व शिवगणांयुक्त मोठ्या आदराने व्याधाला विमानात बसवले. रंभासुद्धा आपल्या परिवारासह देवांच्या दिव्य अशा विमानात बसली. सर्वजण व्याधाची स्तुती करत होते. व्याधाला शंकराच्या पवित्र चरणापाशी जागा मिळाली. जो ही कथा ऐकेल त्याला सुद्धा सर्वांना शंकराच्या पवित्र चरणापाशी कैलास लोकात जागा मिळेल आणि कैलासाला एक फेरी मारल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. हजार रुद्र अभिषेक केल्याचे पुण्यफळाची ही कथा ऐकली म्हणजे त्याला होईल. एक हजार गायी ब्राह्मणाला दान केल्याचे पुण्य मिळेल. त्याच्या घरी साक्षात महालक्ष्मी वास्तव्य करेल. आजही आकाशात आपल्याला ज्या तीन हरणी आणि एक हरिण अशी चार हरणे व्याधाची आहेत तर त्या चांदण्या आज सुद्धा आपल्याला तळपताना दिसतात. अशी ही व्याधाची कथा होती. सर्वांनी नेहमी मनापासून ऐकावी. महाशिवरात्रीची कथा होती. महाशिवरात्री व्रत खरोखर फार मोठे आहे. कथा ऐकणाऱ्याचे आणि कथा सांगणाऱ्याचे सर्व पापे ताबडतोब जळून भस्म होतात. जो कोणी ऐकतो या त्याला स्पर्श सुद्धा करतो तरी सुद्धा त्याला या कथा ऐकण्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते आणि त्याचे सात जन्माचे पातके नाहीसे होऊन त्याच्यावर धन धान्य यश कीर्ती दीर्घ आयुष्य मान प्रतिष्ठा वाढते आणि त्यांच्या मुलांचे आणि पतीचे दीर्घ आयुष्य होते. तर अशी ही महाशिवरात्रीची कथा होती. कैलासनाथ शंकराच्या पवित्र चरणाभोवती ज्याप्रमाणे भुंग्यांप्रमाणे एकसारखी रुंजी घालून शिवनामाचा अवर्णनीय सुगंध श्रीधर कवी यास प्राप्त झाला आहे. अशी ही स्कंद पुराणातील कथा सज्जन लोकांनी नेहमी ऐकावी, म्हणजे त्याचे अतिशय उत्तम प्रकारे फळ त्यांना मिळाल्याशिवाय राहत नाही. तर अशी ही महाशिवरात्रीची कथा होती. जो जो ऐकेल त्याला महाशिवरात्रीच्या व्रताचे पुण्यफळाची प्राप्ती होईल आणि हजार रुद्र अभिषेक केल्याचे त्यांना प्राप्ती होईल. तर महाशिवरात्रीपर्यंत दररोज एक अध्याय सुद्धा ऐकला, या चौदा अध्याय दररोज येतील तर पारायण नक्की करा, म्हणजे त्यांना एकशे आठ रुद्र अभिषेक केल्याचे आणि एक हजार गायी दान केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. तर अशी ही महाशिवरात्रीची कथा होती. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत या आपल्या गावाची कमेंट्स हर हर महादेव करायला विसरू नका, जय श्री महाकाल करायला विसरू नका. तुमची कमेंट्स शिवापर्यंत नक्की पोहोचेल. जो जो कमेंट्स करेल त्याची कमेंट्स नक्की शिवापर्यंत पोहोचेल आणि त्याला कैलास लोकाची प्राप्ती होईल. जय श्री महाकाल.